जय श्रीराम. काल दिनांक 16 संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी या ठिकाणी हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन चालू असताना काही औरंग्याच्या अवलादी, काँग्रेसच्या किड्यांनी बापूंवर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एकाने तर हातात चप्पल उचलून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि शिवगाळ केली. बापू हे नेहमी त्यांच्या कीर्तनातून हिंदू धर्माचं प्रबोधन हे करत असतात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये करत असतात. तर काल ही जी घटना घडली तर मला वाटतं काँग्रेसचे जे नेते ते पडल्यामुळं कुठंतरी यांना वळवळ व्हायला लागली, त्यांचा खालचा किडा वळवळ होतोय की त्यांना आता काय करावं काय नाही.